सर्वप्रथम <णिया> मी या आर एस एस प्रणित बीजेपी सरकारचा जाहीर निषेध करतो केंद्र सरकारचा निषेध करतो कारण यांनी या ज्या महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम सुरू केलेला आहे माहिती अधिकाऱ्याच्या माध्यम माहिती अधिकारी त्यांच्या माध्यमातून तर त्यांनी राजमेंद्र हाटून बॅनरवर सांगोल नावाचं एक प्रतीक टाकलेलं आहे जे घटनेची पायमिल पायमूल्य करत आहे तरी आम्ही आज या या ठिकाणी आपलेल्या सुद्धा निषेध केला आहे व आम्ही भी, भीम भीमशक्तीच्या वतीनं या सर्व महाराष्ट्रामध्ये असे होणारे कार्यक्रम होऊ देणार नाहीत त्याचबरोबर जर परभणी श परभणी जिल्ह्यामध्ये शासकीय कार्यक्रमामध्ये जर हे बॅनर लावण्यात आलं तर ता या यानंतर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर निषेध निश्चित निदर्शन तीव्र निदर्शनं करू त्याचबरोबर या सरकारचा निषेध करून आणि जे या भारतामध्ये सम्राट अशोकाचं अशोक अशोक स्तंभ आहे ज्याला या भारताने राजमुद्रा म्हणून घोषित करून या देशामध्ये दे त्याची राजमुद्रा या देशामध्ये दे लावलेली आहे तर त्याची पायमूल्य करणारं हे जे सरकार आहे या सरकारचा आम्ही आजच्या ठिकाणी जायला निषेध करतो येणाऱ्या काळामध्ये अशा घटना घडू नयेत असं मी सरकारला ताकीद करतो जय